नमस्कार, पुन्हा एकदा Kartik Creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. मी कोथिंबीर घेतली आहे, ती छान अशी निवडून घेतली. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. त्यानंतर मी त्याचा पराठा करणार आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवत आहे. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ मळलेलं आहे, त्याचा एक गोळा घेतला. तो पिठामध्ये गोळा आपल्याला बुडवून दोन्ही साईडून आपल्याला पीठ लावून आपल्याला चपाती छान अशी पातळ तयार करायची आहे. तर आपण याला तेल नाही लावलं तरी चालेल, लावलं तरी चालेल. त्यानंतर चपाती लाटायची आहे पूर्ण आपल्याला. चपाती लाटून झाली की त्याच्यावरती एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा तूप टाकून चपातीच्या पूर्ण कडेपर्यंत आपल्याला हे मिश्रण पसरवून लावायचं आहे. त्यानंतर आपण जी कोथिंबीर जी धुवून घेतलेली आहे ती छान अशी बारीक कट करून घ्यायची आणि आपला जो हा पराठा आहे कोथिंबीरीचा, तर ते कोथिंबीर आपल्याला पूर्ण आपल्या चपातीवरती पसरवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा लाटताना पोळीपाटाला चिकटणार नाही. त्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता मी फोल्ड करत करत असा पूर्ण गोळा तयार केलेला आहे. तर तो गोळा पुन्हा आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन्ही साईडला पीठ लावून छान असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जर लाटताना कुठे चिकटत असेल तर थोडं थोडं पुन्हा गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला हा पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती एक तवा ठेवला, तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि पराठा आपला पूर्ण आता बघू शकता लाटून तयार होत आहे. तर बघू शकता तवा माझा गरम झालेला आहे. तर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठा आपला चिकटला जाणार नाही. तर आपला पराठा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा तयार झाला आहे, जास्तीत जास्त छान दिसत आहे. तर बघू शकता तवा ठेवला, तव्यावरती तेल सोडलेलं आहे थोडंसं. त्यानंतर हा पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे तव्यावरती आणि दोन्ही साईडला खरपूस रंगावरती आपल्याला छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता लगेच पराठा पलटायचा नाही, थोडंसं छोटे छोटे बबल्स आले की त्यानंतर आपल्याला पराठा पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडला तेल लावायचं आणि दोन्ही साईडून आपल्याला खरपूस रंगावरती छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते प्लेटमध्ये, खूप सुंदर असा पराठाचा कलर आलेला आहे आपला. तर हा पराठा आपण दह्यासोबत, तुपासोबत आणि लहान मुलं असतील तर टोमॅटो केचपसोबत त्यांना खायला देऊ शकतो. जेव्हा भाजीला काही नसतं अशा वेळेला आपण हा कोथिंबीरीचा पराठा नक्कीच ट्राय केला पाहिजे. बघू शकता खूप छान असा पराठा आपला दिसत आहे. तर मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि तुम्हाला आता मी तोडून दाखवते. खूप छान असा तयार झालेला आहे पराठा आपला. तर तुटताना बघू शकता छान लेयर्स आहेत आपल्या पराठ्याला आलेला आहेत. बघू शकता खूप सुंदर लुक आला आहे आपल्या पराठ्याला. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.